गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहणार आहोत तो संकल्पनांवर आधारित आहे, सोपा आहे, समजायला सहज आणि लवकर आकलन होतो. याआधीही तुमचा तो झालेला असेल अगदी पहिलीपासून, तर तुम्ही या घटकाची रिव्हिजन झाली असं समजू शकता. पण याची एकत्रित रिव्हिजन होणं गरजेचं आहे, कारण यानंतर आपल्याला यावर प्रश्न सोडवायचे आहेत. म्हणून या पहिल्या भागात आज आपण गणित विषयामध्ये भूमिती जो घटक आहे त्यामध्ये जे भौमितिक आकार आहेत, त्रिकोण, चौरस, आयत आणि वर्तुळ, हे यांचे प्रकार, त्यांची रचना, त्यांचं फॉर्मेशन कसं होतं हे समजून घेणार आहोत. ठीक आहे, बघा यामध्ये प्रत्येक गोष्टीला तुम्हाला लक्षात येईल की इथं ज्या आकृत्या काढल्यात, हा त्रिकोण आहे, हा चौरस आहे, हा चौकोन आहे, हे वर्तुळ आहे, आयत आहे. या प्रत्येक आकृतीला काही कड आहे, बाजू आहे, काही कोपरे आहेत, त्यांच्यामध्ये काही कोन तयार होतात. एका आकृतीला मात्र कुठलाही कोन नाही आणि तिला एकच कड आहे, बरोबर. याला तीन कडा आहेत आणि तीन कोन आहेत. ज्याला तीन कोन आहेत त्याला त्रिकोण म्हणतात. तीन कोन त्रिकोण. हा चौरस आहे म्हणजे हा एक चार बाजू असणारा, चार कडा असणारा आणि चारही कोन, इथं जे कोन तयार होतात हे चारही कोन समान असणारा. या सर्व कोनांच्या मापांची बेरीज सांगतो तुम्हाला, 90 90 90 असते. 9 चोक 36 म्हणजे या चौरसाच्या आतील कोणांच्या मापांची बेरीज 360 अंश असते एकूण, बरोबर. आपल्याला या मापांच्या बेरीजाचं उदाहरण आत्ताच येणार नाही, पुढे येईल 7व्या 8वीला. चौरस हा चौकोन आहे, हा चौरस झाला, चारही बाजू समान, चारही कोन समान. चौकोनामध्ये मात्र कोन असतात, बाजू समान असतील असं नाही, बाजूंची माप कमी जास्त असू शकतात आणि कोन सुद्धा कमी जास्त असू शकतात. आयतामध्ये मात्र दोन गोष्टी अशा असतात, ही बाजू आणि ही बाजू समान असते, उलट समोरासमोरच्या दोन बाजू समान असतात. इथं जो कोन आहे हा मात्र 90 अंशाचाच असतो. ठीक आहे, अशा काही बाबी आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. आपण या सर्व बाबी सहज सोप्या होण्यासाठी PDF मधून या समजावून घेऊ. ओके, चला PDF मध्ये बघायचं आपल्याला. बघा तुमच्या समोर स्क्रीनवरती एक PDF आहे ज्याच्यामध्ये तुम्ही झूम करूनही वाचू शकता. यात आपण आज काय समजावून घेणार आहोत बघा, थोडस त्याचा आकार वाढवतो. ओके, चला त्रिकोण, चौरस, बाजू आणि शिरोबिंदू एक एक घटक आहे सहज. तुम्ही जर बुद्धिमत्तेसाठी हाच घटक आपला अभ्यासलेला असेल तर तुम्हाला यातल्या बऱ्याचशा गोष्टी माहिती झालेल्या असतील. सोपा, सहज सोपा. तिकडे घेतला होता आपण, पण तिकडे घेण्याचं कारण वेगळं होतं. इथं मात्र आपल्या वेगळ्या पद्धतीने समजून घ्यायचं. आज आपण त्रिकोणाविषयी माहिती घेणार आहोत. आपल्या घरात आजूबाजूला परिसरात वेगवेगळ्या आकाराच्या वस्तू आपण पाहतो. त्यातल्या काही चौकोन असतात, काही गोल असतात, काही आयताकृती असतात, तर काही त्रिकोणी असतात. हे सगळं आपल्याला समजून घ्यायचं. बघा आता त्रिकोण म्हणजे काय, त्रिकोणाची व्याख्या. तीन नैक रेषीय हा शब्द खूप महत्वाचा आहे. परीक्षेला हा शब्द तुम्हाला गोंधळात टाकणार. मी परत सांगतो बघा, तीन नैकरेषीय बिंदू, तीन नैकरेषीय बिंदू व रेषाखंडांनी जोडून, तीन नैकरेषीय बिंदू व रेषाखंडांनी जोडून तयार होणाऱ्या बंदिस्त आकृतीला त्रिकोण म्हणतात. तीन बिंदू, बरोबर आहे, 1, 2 आणि 3 एकमेकांना जोडलेले आहेत. बिंदू आपल्याला माहिती आहे. आता मी हे जोडलेत, झाला का त्रिकोण? झाला का त्रिकोण? नाही, कारण ते एकरेषीय आहेत. कसे आहेत? एकरेषीय. पण इथं शब्द वापरलाय नैकरेषीय, म्हणजे हा एक इथं, हा एक इथं आणि हा एक इथं, तीनही एका रेषेत नको. जर तीन एका रेषेत नसले तर आता होईल का पहा बरं, हा एक जोडला, हा एक जोडला, हा एक जोडला, झाला का त्रिकोण? हो. म्हणजे ह्या त्रिकोणाच्या व्याख्येत तुम्हाला हा शब्द नक्की यायला टाकायला हवा, समजून घ्यायला हवा की तीन नैकरेषीय बिंदू आणि रेषाखंड. आधी आपण तीन बिंदू घेतले, त्यानंतर तीन रेषाखंड जोडले आणि तीन रेषाखंडांना जोडून त्रिकोण तयार होतो. बघा ही आकृती आहे, हे तीन बिंदू आहे, एक बिंदू, 2, 3 आणि हे तीन रेषाखंड आहेत, झाले तयार. ठीक आहे, तेच हे तयार झाले. ओके, आता पुढे बघू त्रिकोणाचे गुणधर्म आपल्याला पाहिजे. यातले बरेचसे गुणधर्म तुम्हाला माहित असतील. <clears throat> बघा पहिलं, त्रिकोणाला तीन शिरोबिंदू असतात. बघा पहिला आहे त्रिकोणाच्या तिन्ही बाजू बंदिस्त असतात. म्हणजे काय बघा, मी इथे एक काढली आणि इथे एक काढली, हा झाला का हो त्रिकोण? किंवा ही इकडे एक काढली, आता झाला का हो त्रिकोण? नाही. तिन्ही बाजू बंदिस्त असायला हव्यात, त्या जोडलेल्या असायला हव्यात, तिन्ही बिंदू एकमेकाला जोडलेले असायला हवे. बघा हा बिंदू काढला, हा काढला, हा काढला, हा जोडला, हा जोडला आणि हा उघडा ठेवला तरी त्रिकोण होत नाही. तिन्ही बाजू, तिन्ही हे बंदिस्त, <clears throat> त्रिकोण तिन्ही बाजूने बंदिस्त असतो. त्रिकोणाला तीन बाजू असतात ते पाहिले. त्रिकोणाला तीन शिरोबिंदू असतात. हो, हा एक शिरोबिंदू, हा दुसरा शिरोबिंदू, हा तिसरा शिरोबिंदू. ठीक आहे, आणि ही पहिली बाजू, दुसरी बाजू, तिसरी बाजू, तीन बाजू, 1 2 3. ओके, मग या तीनही कोपऱ्यात तीन कोन तयार होतात. किती कोन तयार होतात? तीन कोन. आले लक्षात? मग आता आपण जर असं म्हटलं हे तीन कोन तयार होतात, इथं तीन बाजू घेतल्या आपण, ठीक आहे, आणि इथे कोन तयार झालाय, इथे कोन तयार झालाय, होतो का? हा त्रिकोण होईल का? नाही. पहिली अट काय? तीन बाजू नैकरेषीय आणि बंदिस्त असाव्यात, म्हणजे ह्या तीन बाजू अशा आहेत. त्याच्यानंतर इथं जरी काढला तुम्ही, असा जरी घेतला, तिन्ही बाजू बंदिस्त झाल्या तरच त्रिकोण होतो. कळलंय? तीनही गुणधर्म, तिन्ही बाजू बंदिस्त, तीन बाजू, तीन शिरोबिंदू आणि तीन कोन. समजले? ठीक आहे, चला पुढे बघू. तुम्ही याला उजळणी समजू शकता. बघा यामध्ये आता हे मी सोडून देणार नाही, तुम्हाला सोडवायचंय. ही कृती तुम्हाला पूर्ण करायची. हा इथं त्रिकोण ABCD दिलाय, BAC, ठीक आहे, असं नाव घेतलं BAC. त्रिकोणाचं नाव असंही वाचता येतं किंवा असंही वाचता येतं. असं वाचलं तर काय होईल? त्रिकोण BCA, खालून वाचा असं, बरोबर. बघा तुम्ही यामध्ये त्रिकोणाच्या तीन बाजू लिहायच्या, शिरोबिंदू लिहायचेत आणि कोन लिहायचे. ओके, तिन्हीचे नाव तुम्हाला लिहिता येतील. मी एकेकाचं नाव सॅम्पल लिहून दाखवतो. बाजू, बाजू AB, ठीक आहे. त्रिकोणाचा शिरोबिंदू, शिरोबिंदू नाव टाकतोय, शिरोबिंदू B, ठीक आहे. आणि त्रिकोणाचा कोन, कोन असा वाचायचा, हा जर असेल तर इथून सुरुवात करायची आणि मग लिहायचं कोन ए, सॉरी, ठीक आहे, कोन ए ABC, म्हणजे हा इथून सुरू झाला आणि इथं गेला असा, हा कोन आपण लिहिला त्रिकोण ABC, बरोबर आहे. आणि त्रिकोणाचं नाव त्रिकोण ABC म्हणजे असा वाचला ABC, ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्हाला लिहिता येईल. तिन्ही ऑप्शन्स तुम्ही पूर्ण करायचे. आता पुढे जाऊ. ओके, बघा त्रिकोणाचे प्रकार आहेत, ते कोणावरनं प्रकार आपल्याला बघायचे. कोन म्हणजे काय आपण हे बघितलं, दोन बाजू जेव्हा एकमेकांना जोडल्या जातात एका कोपऱ्यात, तेव्हा इथं जो कोपरा तयार होतो याला कोन म्हणतात. मग लघु कोन त्रिकोण म्हणजे काय? या त्रिकोणाचे तीनही कोन लघु कोन म्हणजे 90 पेक्षा कमी असतात. बघा आता मी 90चा कोन काढतोय, एकदम कडक हा झाला. ही बाजू आता इथं जो तुमच्या समोर स्क्रीनवर दिसते ना, हा स्क्रीन सुद्धा तुम्हाला 90 दिसत असेल. बघा असा केला ना असा केला की हा 90चा होतो, याला काटकोन म्हणतात. हा 90 अंशाचा असतो. सरळ जर असेल तर असा त्रिकोण होणार नाही, थोडा त्याला झुकलेला राहावा लागेल, असं न होता थोडं खाली घ्यायचं, बरोबर आहे. बघा आता आपण काय पाहतोय, इथं असा कोन 90चा जर घेतला तर सगळे कोन 90चे चालणार नाही, तिकडचा कोन छोटा लागेल, म्हणजे हा 90 आणि हा असा होईल, असा त्रिकोण होतो. आता आपल्याला जो विचारात घ्यायचा आहे तो असा आहे, त्याचे तिन्ही कोन लहान आहेत, 90 पेक्षा लहान, म्हणजे असे न घेता असे घेतले, इकडचा असा घेतला, बघा इथं 40, 65, 75 येते लक्षात. तिन्ही कोन 90 पेक्षा कमी, ह्याला म्हणणार लघु कोन त्रिकोण. कोणता कोन आहे? कोणता कोन? लघु कोन त्रिकोण. समजले? पुढचं बघू. प्रत्येक समभुज त्रिकोण हा लघु कोन त्रिकोण असतो. इथं तुम्हाला दुसरं नाव ऐकायला मिळेल समभुज. समभुज म्हणजे काय? समान भुजा असलेला. कसा? समान भुजा असलेला. ह्या भुजेची माप जर 5 सेंटीमीटर असेल तर हिचं माप 5 सेंटीमीटर असेल, तर हिचं माप 5 सेंटीमीटर असेल, तर या तीनही भुजा 5 बरोबर 5 बरोबर 5, म्हणजे हा झाला समभुज त्रिकोण. समभुज त्रिकोण कळले? ज्याच्या सर्व बाजू समान आणि त्याचे कोन लघु कोन, तो समभुज त्रिकोण. हे इथं दिले, कळले? ओके. आता पुढचा त्रिकोण बघायचा आपल्याला, काटकोन त्रिकोण. बघा काटकोन त्रिकोण, तर याच्यामध्ये एक कोन 90 अंशाचा असतो. इथं दिसतोय बघा तुमच्या समोर, हा जो कोन आहे ना हा 90 अंशाचा आहे. ही 90ची खूण आहे आणि साधा कोन असेल तर तो असा काढतो. एका <coughs> बघा इथं त्रिकोणाचा एक कोन काटकोन असेल म्हणजे 90 अंशाचा असतो, त्या त्रिकोणाला काटकोन त्रिकोण म्हणतात. काटकोन त्रिकोणात उरलेले दोन लघुकोन असू शकतात. आता ते असणारच, कारण आपण म्हटलं दोन्ही बाजू जर सरळ केल्या तर त्रिकोण होणार नाही. मग हा जर तुमचा काटकोन झाला तर हा लघुकोन, हा लघुकोन होईल. छोट्या संकल्पना आहेत पण मूलभूत आहेत आणि या समजल्या तर 12वी पर्यंत कुठलीच अडचण येणार नाही, इंजिनिअरिंगला सुद्धा अडचण येणार नाही, बरोबर. एक जर 90चा घेतला, हा 90चा घेतला आणि हाही 90चा घेतला तर हा त्रिकोण कधीच होऊ शकत नाही आयुष्यात, कधीच होणार नाही. ही बाजू आहे ना, ही बाजू तुम्हाला छोटीच करावं लागेल, समजले? उरलेले दोन, एक कोन काटकोन, उरलेले दोन लघुकोन असतात, परस्परांचे कोटी कोन असतात. म्हणजे ह्या दोन मापांची बेरीज, यांची बेरीज 90च्या आत असते, बरोबर? बेरीज 90च्या आत. काटकोन त्रिकोणात काटकोनासमोरील कर्ण म्हणतात. आता इथं आपण नवीन गोष्ट शिकत आहोत. हा जो काटकोन आहे ना, याच्या पुढची बाजू कर्ण असते. काय म्हणतात तिला? काय म्हणतात? कर्ण. या काटकोन त्रिकोणात ही उजी मोठी बाजू आहे, कर्ण हा काटकोन त्रिकोणात सर्वात मोठा असतो, बरोबर? ही सर्वात जास्त लांबीची बाजू असते. आले लक्षात? मग आता याच्यावरनं आपल्याला पुढे उदाहरणं येतील आणि आपल्याला याच्यावरनं संकल्पना समजून सांगता येतील. पुढे पायथागोरसचं त्रिकोण येईल, तेही काटकोन त्रिकोणात आहे. खूप छान गोष्टी तुम्हाला कळणार आहेत. ठीक आहे, चला पुढचं बघू.
विशाल कोन त्रिकोण, ज्या त्रिकोणाच्या एका कोणाचे माप आपण बघितलं हे 90 आहे ना, आता 90 पेक्षा वाढवा म्हणजे मोठं करा. बघा बरं आता काय होईल, 90 पेक्षा वाढवलं. आधी आपण इथं 90 घेतलं होतं ना, आधी हे 90 घेतलं होतं, ठीक आहे, आणि असं केलं होतं 90 करून असा काटकोन. तर आता आपण काय करणार, हे पुसून टाकणार, म्हणजे हे माप वाढणार आहे. काय होणार आहे, हे माप इथे वाढणार आहे, समजले. मग आता हे माप जर वाढलं, हे इथं वाढले बघा, तर हा 90 पेक्षा सरळ कोणापेक्षा मोठा झाला, म्हणून हा झाला विशाल कोन. कसा झाला, 90 पेक्षा जास्त, त्यास विशाल कोन त्रिकोण म्हणतात. व त्याचे उरलेले दोन कोन लघु कोन असतात, म्हणजे हे छोटे असतात आणि हा एकटाच मोठा असतो, ज्याला आपण मोठा भाई सुद्धा म्हणू शकतो. मोठा भाई म्हणजे विशाल कोन त्रिकोण हा मोठा भाई त्रिकोण आहे, बरोबर आहे ना, तो सगळ्यात मोठा भाऊ असतो. ओके, चला पुढचं बघू. आता आपण कोणावरनं तीन प्रकार पाहिले, आता बाजूवरनं तीन प्रकार पाहायचे आपल्याला. बघा बाजूवरनं तीन प्रकार म्हणजे एकूण कोणावरनं तीन प्रकार पडले आणि आता बाजूवरून तीन असे सहा प्रकार पडतात. बघा बरं आता समभुज त्रिकोण, ज्या त्रिकोणाच्या तिन्ही बाजू समान असतात त्याला समभुज त्रिकोण म्हणतात. समभुज त्रिकोणाच्या प्रत्येक कोणाचे माप 60 अंश असते, हे माप 60च असतं, 60च, बरोबर. आणि तिन्ही अक्ष ऍक्सिस ऑफ सिमेट्री म्हणजे काय, ही नवीन संकल्पना आहे. बघा हा समभुज त्रिकोण तुमच्या समोर दिसतोय, याच्या या सर्व बाजू समान आहेत, हे कोन सगळे समान आहेत, त्यामुळे याच्यामधून तुम्ही याचा सेंटर काढू शकता. म्हणजे याचा सेंटर काढला आणि भिंगरीसारखा फिरवला तरी होईल. मग हा भिंगरीसारखा कधी फिरेल, जेव्हा हा सममितीमध्ये असेल. कधी असेल, सममिती. कसा, हे बघा इथं सममितीचे तीन अक्ष असतात. तुमची जी वर्तुळातली भिंगरी असते ना, तिचा एक मुख्य केंद्रबिंदू असतो. हे जे वर्तुळ आहे हे सममितीत असतं म्हणून ते व्यवस्थित फिरू शकतं. कळलं? ही सममिती. सममितीचं उदाहरण देताना मी तुम्हाला मागे सांगितलं होतं बघा, ए हा जो ए हे लेटर आहे याचे दोन समान भाग होतील का? होतील का असा केला तर? हो होतील. पण या बी चे समान भाग होतील का असे? नाही. पण असे केले तर होतील का? हो होतील. सी चे होतील का? हो होतील. आता बघा पी चे होतील का? पी चे असा तुकडा केला तर याच्यासारखाच भाग येईल का? नाही. मग याला सममितीत नाही असं म्हणतात. कळलंय? सममितीमध्ये असणारे भाग होतील म्हणजे तुम्ही असा जरी कट केला, असा जरी कट केला तरी हे माप समान येईल, इथले माप समान येईल, इथले माप समान येईल. बरोबर? पुढचं बघू.
ज्या दोन रेषेवर घडी घातली त्या दोन्ही बाजू परस्परांशी सममितीत तंतोतंत जुळतात, त्याला म्हणतात सममिती. ठीक आहे, आता पुढचं आपल्याला समजून घ्यायचं आहे समद्विभुज त्रिकोण. समद्वि, सम आणि द्वि, द्वि द्वि म्हणजे काय? दोन. दोन बाजू ज्याच्या समान आहेत तो. बघा, ही बाजू जर 8 असेल तर ही बाजू 8 आहे आणि ही मात्र वेगळी आहे, बरोबर. मग ज्याच्या दोन बाजू समान आहेत त्याची हे दोन कोणही समान येतात, हा कोन मात्र वेगळा येतो. बघा बरोबर, दोन बाजूंची लांबी समान असते त्याला समद्विभुज त्रिकोण असे म्हणतात. उरलेल्या तिसऱ्या याला पाया म्हणतात. बघा आता आपण नवीन गोष्ट समजावून घेत आहोत. ही जी खालची आहे ना, हिला पाया म्हणतात. पाया म्हणजे काय? याच्यावर आधारित इमारत असते, बरोबर. या त्रिकोणाची इमारत या बाजूवर असते, याला पाया म्हणतात. कळलं? दोन बाजू समान, खालचा पाया, समद्विभुज त्रिकोण. समजलंय? ठीक आहे, चला पुढचं बघू. तर आता आपण पुढचा प्रकार बघत आहोत, तो आहे विषमभुज त्रिकोण. त्याच्या नावातच आहे बघा, विषम, विषम. सम म्हणजे समान आणि त्याच्या उलट आहे विषम. ज्या त्रिकोणाच्या तिन्ही भुजा भिन्न आहेत, बघा ही 5 सेंटीमीटर आहे, ही 7 आहे आणि ही 9 आहे. आता यांची मापं समान आहेत का? नाही, यांची मापं वेगवेगळी आहेत. 5 ज्या तीनही त्रिकोणांच्या भुजा भिन्न असतात त्या त्रिकोणाला विषमभुज त्रिकोण असे म्हणतात. त्याच्या कोणत्याही दोन बाजू एकरूप नसतात, कोणतीच बाजू एकमेकाशी जुळत नाही. हा 5 कस काय जुळेल याच्याशी, हा 7 कसा जुळेल 9शी, ठीक आहे, जुळत नाही. ओके, कोणत्याच बाजू एकरूप नसतात, तिन्ही कोन वेगळे असतात. हा कोन जर बघा इथे वेगळा काढला, हा समजा 60चा आहे तर हा 65चा असेल किंवा हा 45चा असेल, काही पण असू शकतो. ठीक आहे, कमी जास्त जुळत नाहीत. आता पुढचं, विषमभुज त्रिकोणात मोठ्या बाजू, जी सर्वात मोठी बाजू असते, हा जी सर्वात मोठी बाजू आणि सर्वात लहान कोणाची बाजू ह्या लघुत्तम असतात. जो सगळ्यात लहान कोण आहे त्याची बाजू लहान असते आणि जो सगळ्यात मोठा कोण आहे त्याची बाजू मोठी असते. आले लक्षात? तीन आपण हे त्रिकोण पाहिले. पहिला होता समभुज, समभुज, दुसरा होता समद्विभुज आणि तिसरा होता विषमभुज त्रिकोण. कोणता होता? विषमभुज त्रिकोण. आले लक्षात? ओके, चला आता आपल्याला चौरस बघायचा आहे. ठीक आहे, चौरस बघायचा आहे. तर चौरसामध्ये आपण काही महत्वाच्या गोष्टी पाहणार आहोत.
चौरस म्हणजे काय? ज्याला चार शिरोबिंदू असतात, 1 2 3 आणि 4, ज्याला चार बाजू असतात, 1 2 3 आणि 4. ठीक आहे. चार नैकरेषीय बिंदू म्हणजे असे नाही 1 2 3 4 असे बिंदू नाही, एक इथं तर एक इथं, म्हणजे असा जोडला तर तो चौरस होईल असा. कळलंय? ठीक आहे. पुढे आता याचे गुणधर्म पाहू. चारही बाजू चौरस चारही बाजूने बंदिस्त असतो. जर मी असा काढला, ही बाजू इकडं, ही इकडं, ही इकडं, ही इकडं, हा चौरस होईल का? किंवा हा असा काढला, हा चौरस होईल का? इथं जरी मध्ये ठेवला असेल, इथं जोडलं तरी हा चौरस होत नाही. समजले? मग पहा बरं आता याचे बिंदू, चारही बाजू बंदिस्त, चौरसाला चार बाजू असतात, चौरसाला चार शिरोबिंदू असतात, हे आपण पाहिले तिथं शिरोबिंदू ए, शिरोबिंदू बी, शिरोबिंदू डी, ही बाजू 1, बाजू 2, बाजू 3, बाजू 4. चौरसाला चार कोन असतात. कोन कुठे आहेत? हा एक कोन काटकोन, हा कोन काटकोन, हा कोन काटकोन, बरोबर. चौरसाचे चारही कोन काटकोन असतात. चौरसाच्या चारही बाजू, सर्वात महत्वाची बाब, चौरसाच्या चारही बाजूची लांबी समान असते, हे विसरायचे नाही. चौरसाचे चारही कोन काटकोन असतात ते बघितलं. चौरसाच्या चारही बाजूंची लांबी समान असते. बघा लांबी समान, जर याची 10 असेल तर याची पण 10, ह्याची पण 10 आणि याची पण 10, म्हणजे चारही लांबींची जी मापं आहेत ही कशा असतात? समान, एकरूप असतात. कशा असतात? समान असतात. ठीक आहे. याच्यावरती प्रश्न विचारले जातात. आयताच्या बाबतीत थोडा बदल आहे, तो आपल्याला पुढे बघायचा आहे. पण यातले दोन मुद्दे विसरायचे नाही चौरसाचे. चौरसाचे सर्व कोन काटकोन आणि चारही बाजू समान. ठीक आहे. ही बाजू समान, ही बाजू समान, ही बाजू समान, चारही कोन काटकोन आणि सगळ्या बाजू समान. आले लक्षात? चला पुढचा मुद्दा बघू. पुढे आता तुमच्या समोर एक प्रश्न आहे, खालीलपैकी चौरस कोणता? खालीलपैकी चौरस कोणता? मग चौरस कोणता आहे बघा, हा काय आहे? आयत आहे. हा काय आहे? याचे तर ही एक फक्त चौकोन आकृती आहे, ही चौरस नाही, कारण हिचे कोपरे 90 मध्ये येत नाहीत. त्रिकोण आहे, चौरस डी, बरोबर आहे. ठीक आहे. चला पुढच्या याच्यामध्ये तुम्हाला एक चौरस दिलाय, याच्यामध्ये तुम्हाला चौरसाच्या बाजू लिहायच्यात, चौरसाचे शिरोबिंदू लिहायचे, चौरसाचे कोन आणि नाव लिहायचं आहे. आले लक्षात? म्हणजे हा तुम्हाला सरावासाठी दिलेला भाग आहे. आता आपण पुढे बघणार आहोत. पुढचा आपला मुद्दा आहे आयताचा.
तर आयत म्हणजे काय? आयत सुद्धा आपण असं म्हणू शकतो, आयत सुद्धा एक चौकोनाचा भागच आहे, तो चौकोनच आहे. मग याची व्याख्या पाहू. चार नैकरेषीय बिंदू म्हणजे काय? नैकरेषीय, एका रेषेत नसलेले, बरोबर आहे. चार नैकरेषीय बिंदू जर ते बंदिस्त असतील, बघा चार बिंदू होते, समोरासमोरील समान लांबीच्या बाजू, ही बाजू समान, ही बाजू समान, 5 असेल तर 5, बाजूच्या रेषाखंडांनी जोडून होणाऱ्या बंदिस्त आकृतीला ही बाजू समान, ही बाजू समान, ही जी आकृती तयार झाली हिला आयत म्हणतात. काय म्हणतात? आयत म्हणतात. आले लक्षात? मग याच्यात आल्या चार बाजू, चार शिरोबिंदू, बरोबर. बघा आता इथले मुद्दे बघू. आयतातही चार बाजू बंदिस्त असतात, आयताला चार बाजू असतात, आयताला चार शिरोबिंदू असतात, आयताला चार कोन असतात, आयताचे चारही कोन काटकोन असतात. म्हणजे काय, आता हा मुद्दा आपल्याला समजून घ्यायचा आहे. चारही कोन काटकोन असतात, बघितले? ठीक आहे. म्हणजे यांची सगळ्यांची मापं 90 असतात, 90 90 90, 90 अंश. आता यातला एक मुद्दा आपण असं समजून घेऊ शकतो, या चारही कोणांची बेरीज केली तर 360 येते, म्हणजे आयताच्या चारही कोणांची बेरीज 360 आहे. आता मला एक सांगा, याच्यामध्ये तुम्हाला जर तीन कोन दिलेले आहेत काटकोन असे, बरोबर, तीन कोन दिलेले आहेत, बघा हे कोन दिला, हा काटकोन दिला, हा काटकोन दिला, याचं माप 90, याचं माप 90, याचं 90, तर याचं किती असेल आयतामध्ये? 90च. तुम्ही ते सांगू शकाल, बरोबर की नाही? हा ठीक आहे, हे पण 90च येणार. ओके, मग आता पुढची शेवटची महत्वाची बाब आहे ती आपण समजून घेणार आहोत. आयताच्या समोरासमोरील बाजूंची लांबी समान असते. ही बाजू, ही बाजू, ही बाजू, जर ही बाजू 15 असेल तर ही 15च असते. दोन समान रेषांनी दाखवतो, ही तीन समान रेषांनी दाखवतो. ही जर 10 असेल तर ही 10च असते. हे महत्वाचे मुद्दे आपल्याला समजून घ्यायचे होते. ठीक आहे, ओके, चला. चार कोन हा महत्वाचा आहे. आयताचे चारही कोन काटकोन असतात हे विसरायचं नाही. ठीक आहे, चारही कोन आणि समोरासमोरील लांबींची बेरीज किंवा बाजू, समोरासमोरील बाजूची लांबी समान असते. म्हणजे काय, ही बाजू जर 10 असेल तर ही बाजू 10, ही बाजू जर 15 असेल तर ही बाजू 15. मग आता मला सांगा, तुम्हाला जर एका बाजूची लांबी दिली, इकडची लांबी दिली 10 ही आणि ही दिली 10, तर तुम्हाला इतर बाजू कळतील का हो? हो कळतील, कारण हीच बाजू सारखीच, ही बाजू याच्या सोबत सारखी. ठीक आहे, म्हणजे याची जर 15 सांगितले तर आलं लक्षात, दोन बाजू दिल्या तर तुम्हाला आयताच्या इतर दोन बाजू कळू शकतात. ओके, पुढे आता बघा बरं, इथं तुम्हाला एक आयत हे दिलाय तक्ता पूर्ण करायला. तुम्ही आयताच्या बाजू लिहायच्यात, आयताचे शिरोबिंदू लिहायचेत, कोन लिहायचेत आणि नावं लिहायचेत. समजले? ओके. आपण चौरसामध्ये महत्वाच्या गोष्टी शिकलो. चौरसाच्या चारी बाजू समान लांबीच्या, आयताच्या समोरासमोरील दोन दोन बाजू समान, चौरसाचे चारही कोन काटकोन, आयताचे चारही कोन काटकोन. आले लक्षात? हा प्रश्न तुम्हाला सोडवण्यासाठी दिलेला आहे. नाव आणि ते तुम्ही सोडवायचेत. दोन प्रश्न बघू आणि यानंतर आपण थांबू. ठीक आहे. बघा, त्रिकोणाला टिंबटिंब बाजू असतात. सोपे प्रश्न आहेत. किती बाजू असतात? मला वाटतं एक बाजू असते. नाही, त्रिकोणाला तीन बाजू असतात. पुढे त्रिकोणाच्या शिरोबिंदूंची संख्या 5 असते. नाही, 3 असते. किती असते? 3. ठीक आहे. चौरसाच्या बाजूंची संख्या किती असते? 4 असते. किती असते? 4. ठीक आहे, आले लक्षात? पुढे बघा बरं, चौरसाला किती शिरोबिंदू असतात? 4. आयताला किती शिरोबिंदू असतात? 4. आयताला शिरोबिंदू 4. आयताच्या बाजूंची संख्या किती असते? 5 असते का? 5 नाही, 4. ठीक आहे. सोबतच्या आकृतीत त्रिकोण किती आहेत हा प्रश्न तुम्ही सोडवायचा आहे. आपण याबद्दल वेगळा व्हिडिओ दिलेला आहे बुद्धिमत्तेमध्ये. ओके. घटक आता आपण याच्यामध्ये पूर्ण त्रिकोण, चौरस, आयत समजावून घेतलेत आणि आपण वर्तुळावरती वेगळा घटक केलेला आहे. ठीक आहे. या व्हिडिओची लेंथ वाढत असल्यामुळे आपण आता थांबत आहोत. तुम्हाला घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. कमेंटमध्ये दिलेल्या प्रश्नांची उत्तर टाका, आपल्या मित्रांना कळवा. थांबतोय. Good day, bye.